आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा.
मध्ये घ्या बरं का, मध्ये घ्या, आजूबाजू सगळं बॅकग्राऊंड.
हो.
दादा, त्यांनी ना बलात्कार करून टाकला, परत त्यांनी चॉकलेट दिली, कॅडबरी दिली, त्यांनी मारून बी टाकली, परत टाकून दिली कुठेतरी. त्यालाच फाशी झालीच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. तुमच्याकडं नाही होणार तर आम्ही जाऊ त्याला इथं, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी बाहेर काय संगे वागेल का? शेतात काम करावं लागतं आई वडिलांना, संगे घ्यावं लागेल का मुलांना? कोणाच्या विरोधात ठेवायचे मुलं आम्ही आता?
माझ्या साडेतीन वर्ष मुलींवर बलात्कार झाला. आम्ही गेलो होतो त्याच्या घरी, तो म्हणे मी कॅडबरी खाऊ घालली आणि दुसऱ्या दुकानावर सोडलं म्हणे. अ- घरी आला आणि परत म्हणाला तो फोटो टाका म्हणे.
तुम्ही जो न्याय कराल तो काहीच वाद विवाद काहीच नव्हता.
नाही, काहीच नव्हता.
गल्लीतलाच पोरगा होता, त्याला आमच्या समोर आणा.
माझी मुलगी खेळत होती वाळूवरती.
एवढं छोटस लेकरू त्याच्या पोटात कळलं नाही.
विचार करायचा हो? त्याला मारतात एक सेकंदाचा विचार केला नाही, एवढा वेळ का लावताय तुम्ही? लवकर आणा इथं.
आम्ही
आम्ही आमच्या समोर जाळू, आमच्या हाताने ते बी.
फाशी झालीच पाहिजे. राहणार आहे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. एवढे एवढे मुलगी होती तिला तिच्यावर केलं, आज तिच्यावर आहे, उद्या आमच्यावर राहणार आहे.
होतं, उद्या जर आमच्यावर
त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, उद्या दुसऱ्या मुलीवर करेल. आम्हाला न्याय पाहिजे, फाशी पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे. बोल ग. आज तो जर सुटला तर पुन्हा कोणी येईन. या जर लोक म्हणतील डोंगरा गावात काही नाही, असंच होऊन जातं मुलींवर. तो बी असं काय मुली पुढे शिकणार आहे का? त्यांना काय सेफ्टी नाही का? आज आमच्या समोर त्याला फाशी दिलीच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
कुठंच नाही ना तर मुली वोटिंग बी करणार नाही.
मुलींनी कुठे शाळेत पण जाऊ नये का? एका चार वर्षाच्या मुलीवर आज बलात्कार होतोय, तर काय सरकार झोपलेलं आहे का? तर आम्हाला न्याय मिळते, मग आम्ही काय म्हणून हे करायचं? आम्ही यांना वोटिंग करतो, सगळं देतो, सगळं करतो, त्यामुळे आम्ही यांना निवडून देतो. यांनी एवढा पण न्याय देऊ नये का मुलींसाठी?
हा जर न्याय मिळाला नाही, आम्ही वोटिंग कार्ड पण बनवणार नाही, वोट पण कोणालाच करणार नाही. मुली कुठे नाही चालत ना तुम्हाला, मग आम्ही वोट कशाला करू? मुलींना न्याय नाही, मग मुली वोट कशाला करतील? नाही करणार याच्या पुढे मुली वोट.
जा एक मिनिट, जा तिकडे. हा मॅडम, काय सांगणार, तुमच्या शाळेत ती मुलगी शिकत होती, कशी होती विद्यार्थी म्हणून आणि काय?
सर, फक्त साडेतीन वर्षाची ती विद्यार्थिनी, आधीच ती प्री मॅच्युअर बेबी होती म्हणून आम्ही तिची खूप काळजी घ्यायचो. म्हणजे शाळेतली मुलं सुद्धा अगदी तिला उचलून वगैरे वर्गामध्ये किंवा बसमध्ये बसवणं इथपर्यंत आम्ही तिची काळजी घेत होतो. काल रविवार होता, त्यामुळे शाळेला सुट्टी होती. काल ती अर्थातच घरी असल्यामुळे दुपारी कंटाळली आणि खेळायला बाहेर निघाली. ती बाहेर खेळत असताना त्या व्यक्तीने तिला कॅडबरी देतो असं म्हणून उचलून नेलं आणि तिच्यावर अत्याचार केला. तिची अगदी नाही सांगता येणार, जसं देवी महिषासुराचा वध करते ना, त्या पद्धतीने त्या व्यक्तीचा वध झाला पाहिजे. नराधम होता, त्याला ठार मारलं पाहिजे. आपण फक्त म्हणतो सर मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, पण मला वाटतं या देशामध्ये मुलगी अशी नकोशीच झालेली आहे. तिच्यावर वेळोवेळी जो अत्याचार होतो ना, तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि ह्या चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे. जी कळी फुललीच नव्हती किंवा आपण म्हणू तिचा दोष तरी काय होता, तिच्यासोबत इतकं वाईट वर्तणूक करण्यात आलेलं आहे. तिला न्याय द्या आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेजण इथे थांबलेलो आहे. तिला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. हा ठाम निश्चय सगळ्यांचा झालेला आहे.
मालेगाव तालुक्यात जी घटना घडली, काय घटना घडली आणि काय प्रकार आहे आणि काय आता परिस्थिती आहे?
काल दिनांक सोळा अकरा पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या पूर्वी एक अज्ञात वय वर्षे चार वर्षाच्या मुलीवरती अतिप्रसंग करून एका नराधमाने अ, तिच्यावरती बलात्कार केलेला आहे. तर त्या आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अ, तो आरोपी आमच्या अटकेत आहे आणि अ, सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. अ, कायदेशीररित्या अ, त्याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा कशी होईल या दृष्टिकोनात आम्ही वरिष्ठ अधिकारी त्यात प्रयत्नात आहोत.
काय प्रश्न आहे?
मला हिंदी.
मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये एका साडेतीन वर्षाच्या बालिकेचा एका नराधमाने त्या ठिकाणी निर्घृणपणे खून केलेला आहे. बाकी इतर तपास पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करत आहे आणि ज्या नराधमाने हे दुष्कर्म कृत्य केलेलं आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा भावना सर्व ग्रामस्थांच्या पासून तर माझ्यापासून आपल्या सगळ्यांच्या आहेत. आणि म्हणून या संदर्भामध्ये अतिशय बारीक निरीक पुरावे गोळा करणं, त्या दुर्दैवी पार्थिवाचं postmortem in camera forensic lab पद्धतीने नाशिकला संपन्न झालेला आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीला कालच ताब्यात घेतलेलं आहे. उद्याच मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना ही अतिशय दुर्दैवी मानवतेला काळीमा फासणारी जी काही घटना आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे. जो आरोपी आहे ही केस फास्ट ट्रॅक कोर्टावर चालून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माननीय उज्ज्वल निकम साहेबांसारखा वरिष्ठ विधितज्ञ या केसच्या संदर्भामध्ये उपलब्ध करून देण्यात यावा अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी करणार आहे.
डोंगराळे गावामध्ये जी घटना रेप विथ मर्डरची झालेली आहे या संदर्भात नाशिक तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास डीवायएसपी नाशिक ग्रामीण हे करत आहेत. ही गंभीर घटनेचं मालेगाव ग्रामीण हे सध्या करत आहेत. या गंभीर घटनेचा विचार करता याच्यामध्ये कुठलेही पुरावे जमा करताना कुठेही अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही फुलप्रूफ संपूर्ण तयारी करत आहोत. याबरोबरच या बाबतीतले चार्जशीट हे लवकरात लवकर जाईल आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. आज या घटनास्थळी आल्यानंतर या ठिकाणच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. स्वाभाविक आहे की गावामधली अशा घटनेच्या बाबतीमध्ये सर्वांच्या भावना तीव्र असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे आणि त्यांच्या भावनेचा आदर ठेवून कायदा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या अशा गुन्हेगारांना व्यवस्थितपणे केस तयार करून माननीय न्यायालयामध्ये सादर करणे आणि तात्काळ निर्णय होईल या दृष्टिकोनातून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवणे या दृष्टिकोनातून जे काही करणं शक्य आहे त्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या स्तरावर करत आहोत.